Audio Jungle.
नमस्कार मित्रांनो, मी चंदू कुमरे, महाराष्ट्र कॉर्नर या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हा सर्वांचं स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, आज आपण एक सरकारची खूप मोठी अपडेट बघणार आहोत, ती म्हणजे राशन कार्ड धारकांना मिळणार मोफत राशन. या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर बघा मित्रांनो, भारत सरकारच्या सार्वजनिक वितरण प्रणालीमध्ये पी डी एफ महत्त्वपूर्ण बदल करण्यात आले आहेत. या नवीन नियमामुळे राशन धा राशन कार्ड धारकांना अधिक सुविधा आणि लाभ मिळणार आहे. विशेषतः गरीब व मागासवर्गीय कुटुंबांसाठी ही योजना वरदान ठरणार आहे. राशन कार्ड योजनेतील नवीन बदल, लाभ आणि महत्त्वाच्या माहितीबद्दल सविस्तर माहिती आपण घेणार आहोत. राशन कार्डचे महत्त्व आणि उद्दिष्ट बघूया. राशन कार्ड हे सार्वजनिक वितरण प्रणालीचा एक महत्त्वाचा भाग आहे. गरीब आणि गरजू कुटुंबांना रास्त दरात जीवनावश्यक वस्तू उपलब्ध करून देणे हे या योजनेचे मुख्य उद्दिष्ट आहे. राशन कार्ड हे केवळ धान्य वितरणाचे साधन नसून ते एक ओळखपत्र म्हणूनही वापरले जाते. विविध सरकारी योजनांचा लाभ घेण्यासाठी राशन कार्ड एक महत्त्वाचा दस्तऐवज मानला जातो. तर सविस्तर माहिती आपण समोर बघूया मित्रांनो. दोन हजार चोवीसमधील नवीन नियम आणि बदल काय झाले आहेत ते बघूया. ई के वाय सी अनिवार्य आहे राशन कार्डमध्ये. तर सर्वात महत्त्वाचा बदल म्हणजे ई के वाय सी करणे अनिवार्य करण्यात आले आहे. राशनधारकांनी चालू महिन्याच्या शेवटपर्यंत आपली ई के वाय सी पूर्ण करणे आवश्यक आहे. जर ई के वाय सी पूर्ण केली नाही तर एक डिसेंबरपासून धान्य वितरण बंद होऊ शकते. ही प्रक्रिया राशन कार्डमध्ये नोंदणी असलेल्या प्रत्येक सदस्यासाठी बंधनकारक आहे. मोफत धान्य वितरण योजनेअंतर्गत मिळणारे लाभ काय आहेत या योजनेमध्ये ते बघूया मित्रांनो. मासिक धान्य वाटप काय होतात ते बघूया. गहू, तांदूळ, साखर एक किलो, पाम तेल व चणा डाळ अर्धा किलो, रवा, मैदा, पोहे. आणि समोर बघूया मित्रांनो, विशेष आनंदाची शिधा काय आहे ते बघूया. वर्षभरात अनेक वेळा विशेष आनंदाचा शिधा वितरण केला जातो, ज्यामध्ये अतिरिक्त जीवनावश्यक वस्तूंचा समावेश असतो. या अंतर्गत मिळणाऱ्या वस्तू कोणत्या आहेत ते बघूया. एक लिटर खाद्यतेल, अर्धा किलो हरभरा डाळ, रवा, मैदा, इतर जीवनावश्यक वस्तू. शिधापत्रिकेसाठी आवश्यक कागदपत्रे काय लागतात ते बघूया. राशन कार्ड मिळण्यासाठी खालील कागदपत्रे आवश्यक आहे. तर पहिला रहिवासी पुरावा, अन्यथा आधार कार्ड, मतदान ओळखपत्र, पासपोर्ट. दुसरं, कुटुंब प्रमुखांचा फोटो, वय आणि ओळख पुरावा, उत्पन्नाचा दाखला, बँक खात्याचे तपशील. तर डिजिटल सेवा आणि सुविधा या योजनेमध्ये काय आहेत या संदर्भात आपण संपूर्ण माहिती समोर बघूया. आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून राशन कार्ड व्यवस्था अधिक पारदर्शक आणि कायम कार्यक्षम करण्यात आली आहे. ऑनलाईन अर्ज प्रक्रिया, मोबाईल ॲपद्वारे माहिती, ई पोस मशीनद्वारे वितरण, आधार लिंक करणे, ऑनलाईन तक्रार निवारण यंत्रणा. योजनेचे फायदे आणि प्रभाव काय आहेत ते बघूया. राशन कार्ड योजनेमुळे अनेक सकारात्मक बदल झाले आहेत. तर ते सकारात्मक बदल काय झाले ते बघूया. गरीब कुटुंबांना परवडणाऱ्या दरात अन्नधान्य उपलब्धता, अन्न सुरक्षा, भ्रष्टाचार नियंत्रण, पारदर्शक वितरण व्यवस्था, डिजिटल प्लॅटफॉर्मद्वारे सुलभ व्यवहार. राशन कार्ड योजना ही भारतातील गरीब आणि मागासवर्गीय कुटुंबांसाठी एक महत्त्वाची योजना आहे. दोन हजार चोवीसमध्ये केलेल्या नवीन बदलांमुळे ही व्यवस्था अधिक कार्यक्षम आणि पारदर्शक झाली आहे. ई के वाय सीसारख्या डिजिटल उपक्रमामुळे योजनेची अंमलबजावणी अधिक प्रभावी होत आहे. मात्र लाभार्थ्यांनी नवीन नियमांचे पालन करणे आणि वेळेत ई के वाय सी पूर्ण करणे महत्त्वाचे आहे. अधिक माहितीसाठी आपण समोर अद्ययावत महाराष्ट्र शासनाच्या अधिकृत वेबसाईटला भेट देऊन अद्ययावत माहिती मिळवू शकता. तर मित्रांनो, ही होती राशन कार्डबद्दल माहिती. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती व व्हिडिओ तुम्हाला मिळत राहतील. धन्यवाद.